नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये अत्यंत आनंदाची बातमी ही राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे व त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती अपडेट ही आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कर्जमाफी संदर्भामध्ये किती कोटीचं बजेट हे राज्य सरकारने निश्चित केलेलं आहे व कोणत्या तारखेपर्यंत कर्जमाफीची ही होणार आहे व किती लाखापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे, तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. महाराष्ट्रातील महात्मा फुले ज्योतिराव फुले कर्जमाफी यादी 30 सप्टेंबर 2023 रोजी प्रसिद्ध करण्याचा राज्य सरकारने निर्णय घेतला होता. त्यानंतर या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील अल्प व अत्यल्प शेतकरी ज्याने 2 लाख रुपयापर्यंतच्या कर्जमाफीसाठी अर्ज करू शकतात. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी राज्य सरकारने 8,000 कोटीची रुपयांची बजेट निश्चित केले आहे. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी यादी या योजनेअंतर्गत शासनाने लाभार्थ्यांची पहिली यादी जाहीर करणार आहे. ही यादी पाहण्यासाठी इच्छुक लाभार्थ्यांनी त्यांच्या बँक, ग्रामपंचायत, त्यांच्या सरकार सेवा केंद्राला भेट द्या. या योजनेअंतर्गत पहिल्या यादीत 98 लाखहून अधिक लाभार्थी शेतकऱ्यांची नावे असतील. लाभार्थ्यांचे नाव पहिल्या यादीत आलेले नाही तर ते दुसऱ्या यादीत पाहू शकतात आणि योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत लवकरच पहिली प्रसिद्ध यादी केली जाईल. महात्मा ज्योतिराव फुले अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांचे 2 लाखापर्यंतचे कर्ज महाराष्ट्र शासनाकडून माफ करण्यात येणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले योजनेचा लाभ राज्यातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना मिळणार आहे. यासोबतच ऊस, फळे यासह इतर पिकां पारंपरिक शेती करणाऱ्या राज्यातील शेतकऱ्यांनाही या महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना 2024 अंतर्गत समाविष्ट केले जाणार आहे. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांसाठी कोणतीही अट राहणार नाही. त्याचा तपशील भविष्यात मुख्यमंत्री कार्यालयाकडून जारी केला जाईल. शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यातील या योजनेअंतर्गत रखडलेल्या लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्या. महाराष्ट्र शासनाकडून या योजनेअंतर्गत लाभार्थी लवकरच प्रसिद्ध केले जाईल. महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांचे नाव या यादीत आलेले नाही ते आता दुसऱ्या यादीत आपले नाव पाहू शकतात. या यादीत ज्या लाभार्थ्यांचे नावे येतील त्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाईल. या योजनेतील लाभार्थी आपले नाव यादीत पाहण्यासाठी तुमच्या बँक, ग्रामपंचायत किंवा सहकारी सेवाला भेट द्यावी. महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजनेतील समाविष्ट असलेल्या सर्व लाभार्थ्यांना मार्च अखेर महाराष्ट्र शासनामार्फत कव्हर केले जाईल. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेतील कर्जमाफी यादी अंतर्गत 25 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून डिसेंबरपर्यंत 8,500 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केले जातील. कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही घेतलेले जुने कर्ज माफ होण्याचा इशारा वर्तवला जात आहे. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजनेतील उर्वरित पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ हा देण्यात येणार असल्याची घोषणा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चालू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये केली आहे. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना राज्यातील शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी आणि त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत विविध योजना सुरू केल्या जातात. महात्मा ज्योतिबा फुले कर्ज योजना राज्य सरकारने अशाच एका योजनेद्वारे शेतकऱ्यांसाठी शेतीसाठी घेतलेले कर्ज माफ करण्यासाठी 21 डिसेंबर 2019 रोजी सुरू करण्यात आली. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जमुक्त करणे हा योजनेचा उद्देश आहे. तुम्ही योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुम्हाला तुमची शेतकरी कर्जमाफी यादी 2024 जाणून घेणार आहोत. 2014 ते 2019 दरम्यान फडणवीस सरकार अर्ध्यात भाजप सत्तेत होते, अर्थात भाजप सत्तेत होते. या दरम्यान फडणवीस सरकारने 28 जून 2017 रोजी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना अंमलात आणली होती. महाराष्ट्रातील 6,56,000 शेतकऱ्यांना सुमारे 6,000 कोटी रुपये मिळणार आहेत असे कैलास अपडेट यांनी सांगितले होते. एकंदरीतच शेतकऱ्यांसाठी लढाई जिंकली असल्याची भावना शेतकरी व्यक्त करत आहे.
कोणत्या बँकांना या लोन योजनेचा लाभ देण्यात येणार आहे? राष्ट्रीयकृत बँक, खाजगी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक व सहकारी बँक व ग्रामीण बँक. जे काही यावरील दिलेल्या सर्व बँकेचे कर्जदार असतील त्या सर्व शेतकऱ्यांना या बँकेचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ हा घेण्यासाठी एका ठराविक कालावधी व आपल्या राज्यातील शासनाने गृहीत धरलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीची फायली आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे गेलेली आहे. तर त्यामध्ये आता कोणत्या शेतकऱ्यांना माफ केले जाईल व किती लाखापर्यंत याचा संपूर्ण GR जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत नक्की सांगता येत नाही की ही कर्जमाफी ही किती लाखापर्यंत परिपूर्ण माफ करण्यात येईल व कोणत्या तारखेपर्यंत परिपूर्ण माफ करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.